नमस्कार, मी रुचिका भोंडवे, Star विश्वामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. कलर्स marathi वाहिनीवर इंद्रायणी ही मालिका सध्या खूप जास्त famous आहे आणि अर्थातच आपण नवीन कलाकाराची एंट्री या इंद्रायणी मालिकेमध्ये होणार आहे. त्यानिमित्ताने संतोष जुवेकर सर यांना भेटायला आपण या ठिकाणी आलो आणि अर्थातच माझ्यासोबत आदू आणि इंदू दोघंही आहे. कसे आहात सगळेजण?
मस्त, निवांत एकदम.
तू कशी आहेस इंदू?
खूप छान आहे.
सगळ्यात आधी खरंच मनापासून स्वागत sir.
Thank you, thank you so much.
कसे आहात? कारण नवीन आम्हाला काहीतरी प्रोमोमध्ये पाहायला मिळतं आहे आणि सस्पेन्स आहे फुल की नक्की इंदूचा पाठीराखा म्हणून कोणाची तरी एंट्री होतीये. कशा पद्धतीने काम चालू आहे?
अगदीच खूप अ, सुंदर असं काम सुरू आहे आणि अ, खूप आनंदी आहे मी. गेले पाच दिवस शूटिंग करतोय आणि सर्वात जास्त आनंद म्हणजे या अशा आमचे छोटे सुपरस्टार यांच्यावर काम करायला मिळतंय मला. तिने मला सांगितलं ती मोठेपणी नाही नाही बरं नाही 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 तर ती आता सुपरस्टार आहे आमच्या या मालिकेची.
नाही,
आणि मी शूटिंग करताना पाहिलं की किती लोक तिला ओढून ओढून नेतात फोटो काढायला आणि तिचे किती लाड करतात, म्हणजे ती सगळ्यांना इतकी आवडते. म्हणजे आमचं करेक्ट इंदू आमच्या सिरियलमध्ये आहे आणि हा, बरोबर बघते ती, बरोबर बोलतो की नाही ते. हा, ही सगळी star होण्याची लक्षणं आहेत की समोरचा बोलत असताना ऐकायचं काय बोलतोय आपल्याबद्दल. पण ती खरंच खूप गोड आहे आणि अं, इतक्याच अं, तितकंच गोड ती काम करते आणि तितकंच गोड तिच्याकडून काम करून घेतलं जातं. विनोद लवेकर आमचे दिग्दर्शक आणि सगळीच टीम आणि अं, ज्या प्रकारे तिचे जे काही आणि आमच्या आदूचे आणि इंदूचे जे काही लाड होतात तिकडे, त्यामुळे मला असं वाटतं की कलाकारांना मी खरंच सांगतो, कलाकारांना असं पॅम्पर करावं की ते कलाकार आणखीन छान काम करतात. त्यांच्यावर ओरडलं, डाफरलं, चिडलं की नाही होत. त्यामुळे कलाकार हा खूप ना सेन्सिटिव्ह असतो. तर मी तो किती मोठा, म्हणजे मी माझ्याकडून पण सांगतोय आहे की नाही, की तुम्ही तेव- जेवढं पॅम्पर कराल ना तेवढं तो चांगलं काम देईल. आणि ते या मुलांकडून आणि मुळात मला खूप बऱ्यापैकी असं म्हण काय शिक प्रत्येक जण म्हणतो की शिकायला मिळालं, पण मला खरंच शिकायला मिळालं एक गोष्ट की जेव्हा आपल्याला असं वाटतं ना की चला खूप येतं आपल्याला, आता आपल्याला यायला लागलं, आपल्याला जमतं, तर ह्या पोरांवर काम करून सगळं आता डाऊन झालं की नाही आपल्याला अजून बरंच काही शिकायचं आहे. आणि मुलं ज्या प्रकारे काम करतायत खरंच हॅट्स ऑफ, मजा येते काम करताना.
बरं, मला एक सांग इंदू, नाशिकमध्ये आपलं शूटिंग चालू आहे सिरियलचं, बरोबर? तुम्ही सगळे आळंदीमध्ये कशासाठी आलाय ग मग आता?
ते संजीवनीचं झाड घ्यायला,
आळंदीमध्ये संजीवनीचं झाड घ्यायला
म्हणजे असं शूटिंग मध्ये.
असं शूटिंगमध्ये आहे. बर बर बर. आदू, कसं कशी मज्जा करतोयस आता सेटवरती? खूप मारते का रे ती तुला?
नाही.
ओरडते?
हात पण नाही लावत.
तर आता सगळ्यांच्या शाळा चालू होतात पंधरा जून पासून. तुमची शाळा कधी चालू होते? तुम्ही कसे जाणार आहात शाळेत की शूटिंगमध्येच सगळे दिवस जाणार?
नाही, शूटिंग आणि अभ्यास पण दोन्ही, वेळ भेटला की अभ्यास.
वेळ भेटला की अभ्यास करणार. आणि मग शाळेचं काय?
तेच की वेळ भेटला की अभ्यास, नाही तर एक्झाम असलं की ते पेपर म्हणजे असं असतं ना, ते पेपर पाठवतात आणि झालं की पाठव पाठवायचं आपण.
तू कोणत्या शाळेत शिकतेस ग आता?
Rayat English medium school, Satara.
दोघांसोबत मस्ती करताना सगळा दिवस तुमचा जात असेल या सगळ्या.
अरे मी आज तर म्हणजे माझं शूटिंगचा शेवटचा दिवस आहे, असं म, फक्त पाचच एपिसोड, पण असं खूप मन करतं की अजून थोडं त्यांच्यावर राहावं, थोडं काम करावं. पण मी त्यांना प्रॉमिस केलं की मी मध्ये मध्ये ना शूटिंगला भेटायला येईन, है की नाही?
हो.
हां.
बरं, शेवटच्या प्रश्नाकडे आपण वळतोय की आता नवीन मालिकेमध्ये आम्हाला कोणता ट्विस्ट पाहायला मिळणार आहे?
ट्विस्ट तर आता लेखकांना आणि दिग्दर्शकांनाच माहिती आहे, आणि तो जर ट्विस्ट सांगितला तर तुम्हाला मालिका बघण्यात मजा येणार नाही. पण अ, जी भूमिका मी करतोय ती माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे एक कलाकार म्हणून. आणि अ, म्हणतात की कदाचित अ, मी दरवेळेला म्हणतो कुठलीही भूमिका असो, अ, आपण भूमिका निवडत नाही, ती भूमिका एक कलाकार म्हणून आपल्याला निवडते. त्यामुळे कदाचित माऊलींचीच कृपा होती, त्यांचीच इच्छा होती की ही भूमिका मला मिळाली. येस.
चलो, जाता जाता आपल्या सगळ्या प्रेक्षकांना काय सांगाल?
काय कलर्स मराठीवर, आपल्या लाडक्या कलर्स मराठीवर इंद्रायणी ही मालिका बघत राहा, बघत राहा, बघत राहा आणि आमच्या इंदूला, आदूला आणि आमच्या सगळ्या कलाकारांना तुमचं प्रेम देत राहा.
धन्यवाद, thank you.